नाशिकच्या मनमाड नांदगाव महामार्गावर नागापूरजवळ गायीची तस्करी करणाऱ्या पिकअप गाडीचा व पोलीस गाडीचा भीषण अपघात झाला असून या अपघातात एक पोलीस व पिकअप चालक जखमी झाला आहे. पिकअपमधील गायी देखील जखमी झाल्या आहेत. या घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली असून मदतकार्य सुरू केले. याबाबत सविस्तर वृत्त असे की मनमाड नांदगाव महामार्गावर नागापूरजवळ गायी तस्करी करणाऱ्या पिकअप गाडीचा पोलीस पाठलाग करत असताना हा अपघात घडला. या अपघातात पिकअप गाडी पलटी होऊन दोन बैल आणि चार गायी जखमी झाल्या, तर पिकअप चालक हा देखील जखमी झाला आहे. पोलीस गाडीतील हवालदार हे देखील जखमी झाले असून जखमींना तात्काळ मनमाड उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मनमाड.